9 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. या दिवशी सर्वत्र रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येणार आहे. तर रक्षाबंधनाचा हा सण दरवर्षी श्रावणामधील पौर्णिमेच्या तिथीला सर्वत्र साजरा केला जातो. या दिवशी बहीण ही आपल्या भावाच्या हातावरती राखी बांधते. हा सण हा फक्त राखी बांधण्यापुरताच मर्यादित नाही, तर हा सण बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक आहे. तर या वर्षाच्या रक्षाबंधन सणावर भद्राचं सावट आहे की नाही? जरी भद्राचं सावट असेल तरी भिण्याची गरज नाही, कारण भद्रकला ही सूर्योदय होण्याआधीच समाप्त होणार आहे. तब्बल 95 वर्षांनी हा महायोग जुळून आला आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की यावर्षी रक्षाबंधनाच्या दरम्यान भद्राकाळ येणार आहे का, तर राखी बांधावी की नाही? तर त्यामुळे घाबरून जाण्याचीही काहीही गरज नाही, कारण यावेळी भद्राकाळ हा 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी ते 9 ऑगस्टच्या दुपारी 1 वाजून 52 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर त्याच्यामुळे 9 ऑगस्ट रोजी संपूर्ण दिवस तुम्हाला रक्षाबंधनाचा उत्सव हा साजरा करता येणार आहे. राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्ट रोजी आहे. तर हा शुभ मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर हा शुभ मुहूर्त हा दुपारी 1 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे. आपल्या भावाच्या हातावरती राखी बांधण्यासाठी एकूण 7 तास 50 मिनिटांचा वेळ हा आहे. तर तुम्ही ह्या शुभ मुहूर्तामध्ये राखी बांधू शकता. ताईंनो, रक्षाबंधनाचा सण हा भावा बहिणीच्या अतूट प्रेम, विश्वास आणि सुरक्षा यांचा अत्यंत पवित्र नात्याचा खास असा सण आहे, म्हणजेच रक्षाबंधन. अवघ्या 3 दिवसांवर आलेल्या या सणाची जोरात तयारी सुरू झाली आहे. पण 9 ऑगस्टला शनिवारी जेव्हा तुम्ही तुमच्या भावाच्या मनगटावरती राखी बांधता, तर त्याच्या आधी काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ज्या काही चुका आहेत त्या चुका तुम्हाला काही करायच्या नाहीत. तर त्या कोणत्या चुका करायच्या नाहीत ते आपण पाहूया. सर्वात प्रथम तर रक्षाबंधनाच्या दिवशी ज्यावेळेस आपण भावाच्या मनगटावरती राखी बांधत असतो, तर त्यावेळेस शुभ वेळ, योग्य पद्धत, योग्य दिशा ह्या गोष्टी पाहणं खूप गरजेचं आहे आणि ह्या गोष्टींची काळजीसुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. जाणून बुजून किंवा नकळत ह्या चुका करू नका, कारण अशा चुका केल्यामुळे नात्यामध्ये दुरावा हा निर्माण होऊ शकतो. म्हणून या पवित्र दिवशी अशी कोणतीही चूक करू नका. रक्षाबंधनाच्या दिवशी केव्हाही उठलं आणि राखी बांधली असं करता येत नाही. त्या दिवशी फक्त जो शुभ मुहूर्त ठरवलेला आहे, ठरवून दिलेला आहे, त्याच शुभ मुहूर्तावरती भावाच्या मनगटावरती राखी बांधावी. त्यावेळी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजून 57 मिनिटांनी चालू होणार आहे आणि दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत आहे. तर त्या शुभ वेळेतच तुम्ही तुमच्या भावाच्या मनगटावरती राखी ही बांधावी. राखी बांधण्यापूर्वी ताट हे नीट तयार करा, म्हणजे ताट किंवा ताम्हण हे नीट तयार करा. त्याच्यामध्ये अक्षता घ्या, निरांजन किंवा मिठाई, राखी, अंगठी, सुपारी, नाणं ह्या गोष्टी ह्या आवर्जून घ्याव्यात आणि त्या आहेत की नाहीत ह्याची तुम्ही पूर्ण खात्री करून घ्या. या गोष्टी तुम्ही सर्व घेतल्याच पाहिजेत, कारण या गोष्टींशिवाय रक्षाबंधनाची थाळी ही अपूर्ण आहे. त्यामुळे तुम्ही ताम्हणामध्ये अक्षता, निरांजन, मिठाई, राखी, अंगठी, सुपारी, नाणं ह्या वस्तू ह्या आवर्जून घ्याव्यात. रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाल आणि भद्राकाल याच्या दरम्यान भावाला राखी बांधणं हे शक्यतो टाळायचं आहे, कारण हे दोन्ही मुहूर्त हे राखी बांधण्यासाठी अशुभ आहेत. यावर्षी रक्षाबंधनावर भद्राची सावली पडणार नाही, परंतु 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 10:30पर्यंत राहुकाल हा आहे. तर त्या राहुकालामध्ये तुम्ही भावाला राखी ही बांधायची नाही. राखी बांधताना दिशा ही खूप महत्त्वाची आहे. योग्य दिशा लक्षात ठेवूनच राखी बांधायची आहे. दक्षिण दिशेला तोंड करून राखी ही बांधू नका. राखी बांधण्यापूर्वी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून मगच राखी बांधायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रंग. काळा रंग हा खूप अशुभ आहे, त्यामुळे या दिवशी काळा रंग हा शक्यतो करून टाळायचा आहे. त्यामुळे या रक्षाबंधनाच्या दिवशी भाऊ बहिणींनी काळ्या रंगाचे कपडे हे घालायचे नाहीत किंवा भावाच्या मनगटावरती काळ्या रंगाची राखी ही बांधायची नाही. तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही रक्षाबंधनाच्या दिवशी लक्षात ठेवायच्या आहेत आणि ह्या तीन चुका ह्या तुम्हाला टाळायच्या आहेत. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती ही जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.